प्रचार तोफा हळूहळू थंडावत असतानाच एक दिवसाअगोदर भव्य दिव्य असा रोड शो काढून डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांनी प्रचंड मोठे शक्ती प्रदर्शन करून विरोधकांच्या छातीत अक्षरशः धडकी भरली आहे. एकीकडे त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी सुधीर मुनगंटीवार यांनी पवन कल्याणसारख्या स्टार प्रचारकाला आणूनही त्यांना पाहिजे तशी गर्दी खेचता आली नाही, तर दुसरीकडे डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांच्या रोड शोच्या माध्यमातून जनता स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर उतरून त्यांना जोरदार प्रतिसाद दिला. यामुळे या रॅलीची एकच चर्चा बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये होत आहे. ढोल ताशाच्या गजर, आदिवासी नृत्य आणि डॉली चायवाला हे रॅलीचे विशेष आकर्षण ठरलेत. या रॅलीची सुरुवात वस्ती परिसरातील गांधी चौक येथून सुरुवात होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुढे या रॅलीची सांगता झाशीराणी चौकामध्ये एका मोठ्या जाहीर सभेमध्ये करण्यात आली. या सभेला विविध समाज घटकातील मान्यवर उपस्थित होते.